आपण आज बीड जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील घोगस पारगावमध्ये येथे श्री संत भगवान बाबाचा नव्वदवा नारळी सप्ताह चालू आहे. या ठिकाणी येथील गावातील कर्मचाऱ्यांनी आपल्या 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 पद्धतीने त्यांनी या सप्त्यासाठी योगदान दिले. आपल्यासोबत संजय गरकळ सर आहेत. सर, आपण या सप्त्यासाठी काय नियोजन केलेलं आहे कर्मचारी वर्गाने?
तर कर्मचारी सर्व वर्गाने, सर्व गावातील नोकरदार वर्गाने यासाठी पाच पाच हजार रुपयाची वर्गणी करून एकूण दहा लाखाचं निधी प्राप्त केला. त्यामधून सर्व जो भाजीपाला लागणारा मसाला आहे तो मसालाची मसाला आणून दिला, शिंगुरी आमटीचा मसाला दिला आणि आज या ठिकाणी सोनपापडी आणि चिवडा याचा नाश्ता दिला. तर सर्व गावाच्या सहकार्याने हे सुरळीतपणे चांगलं चालू आहे. सर्वच गाव एकोप्याने एका विचाराने राहत आहे. सर्व आमच्या महिला भगिनी, आमचे पुरुष मंडळी, तरुण वर्ग, वयस्कर मंडळी, सर्व कर्मचारी वर्ग सगळ्यांनी मिळून त्याचप्रमाणे हे आमचं जय भगवान ग्रुप तरुण यांची सुद्धा शेवटची पंगत आहे, त्यांनी सुद्धा यामध्ये खूप सहकार्य केलं. आमच्या गावातील महिलांनी या ठिकाणी लाडूसाठी अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचं काम केलेलं आहे, ते आमचं खूप मोठं योगदान आहे. आणि हा नव्वदावा नारळी सप्ताह भगवान बाबाच्या आशीर्वादाने आम्हाला कसल्याही प्रकारची कोणतीही कमी नाही. त्यांना विचारा, त्यांना सरला.
सर्वच तरुण भगवान बाबाच्या सप्ताहासाठी झटत असतात. त्यात तसेच आमच्या गावातील सुद्धा सर्व तरुण मनोभावे सेवा करतात.
घोगसपार गावचे ग्रामस्थ, आम्ही पंधरा वर्षापूर्वी नारळ घेतलं होतं सप्ताहाचं आणि त्याचा शेवट उद्या अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस ला होणार आहे. तरी सर्व गावकऱ्यांनी अप्रतिम असं मदत करून एवढा मोठा, म्हणजे माझ्या हिशोबाने महाराष्ट्रात कुठेच एवढा मोठा सोहळा झाला नाही, एवढा सोहळा आणि यज्ञ पार पडत आहे उद्याच्या अठ्ठावीस तारखेला. तरी सर्व
या गावातील हरिभक्त पारायण पांडुरंग महाराज हे आपल्या सोबत आहेत. या सप्त सप्त्यातले कर्मचारी आहेत. तर या सप्त्यासाठी या कर्मचाऱ्यांनी काय योगदान दिलंय आपण त्यांना विचारूया.
बैसोनी पाण्यावरी वाचिली ज्ञानेश्वरी अशी महती असणारे राष्ट्रसंत भगवान बाबा यांनी प्रारंभ केलेला हा नव्वदावा नारळी सप्ताह मौजे घोगस पारगाव येथे मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. समस्त ग्रामस्थ घोगस पारगाव यांनी आपापल्या परीनं तन मन धनाने पूर्ण सहकार्य, पूर्ण झोकून देऊन सहकार्य या सप्ताहामध्ये केलेलं आहे. आणि या सप्ताहामध्ये आम्ही कर्मचारी वर्गाने पूर्ण फुलाची पाकळी म्हणून आमचं योगदान, सात दिवसाचा मसाला, दोन दिवसाचा शिंगोरी आमटीचा मसाला आणि आज आजच्या सातव्या दिवशी पूर्ण गोड मिठाई आणि फरसाणाचं या ठिकाणी वाटप येणाऱ्या भाविकांना आमच्यातर्फे करण्यात येत आहे. अतिशय सुंदर असं नियोजन या सप्ताहाचं गावकऱ्यांनी केलेलं आहे. कारण bhagwanbaba हे ऐश्वर संपन्न आहेत आणि त्यांच्या आशीर्वादानं आमच्या सप्ताहाला काही कमतरता जाणवली नाही आणि जाणवणारही ही, कारण हा भगवान बाबाचा आशीर्वाद आहे. नैसर्गिक आपत्ती आली पण भगवान बाबाच्या आशीर्वादानं आमच्या आपत्ती सुद्धा आम्ही गावकऱ्यांनी मात केली आणि आनंदामध्ये आम्ही हा सप्ताह साजरा केलेला आहे. बाबा की जय.
सगळ्या कर्मचारी वर्गांनी जी केलं आहे, तुम्ही आम्ही खेळीमेळी गदारोळी आरोळी अशा खेळीमेळीच्या वातावरणात आणि तन मन धनाने सर्वांनी सेवा करून, लहान थोर आबाल वर्गांनी सगळ्यांनी सेवा करून, सर्वांनी एकमेकाला मार्गदर्शन करून चांगल्या पद्धतीने आपल्या पद्धतीने काय योगदान सेवा करता येईल त्या सर्वांनीच सेवा केलेली आहे. परिसरातील गावांनी पण सहकार्य केलंय. तसंच सगळ्या नोकरदार वर्गांनी मार्गदर्शन करून चांगल्या प्रकारे नियोजन करून आपला सप्ताह पार पाडण्यासाठी प्रत्येकाने घाम गाळलेला आहे. त्यामुळे सर्वांनाच बाबाचा आशीर्वाद भेटणार आहे आणि सप्ताह निर्विघ्नपणे पार पडत आहे. bhagwanbaba की जय.
एकशे पंच्याऐंशी कर्मचाऱ्यांनी नऊ लाख बावन्न हजार रुपये जमा केले आणि त्यातून सात सव्वा सात लाखाचा मसाला आणला आणि आज साडेतीन लाखाचा जवळपास या ठिकाणी हे नाश्त्याचा प्रोग्राम केलेला आहे. वीस क्विंटल सोनपापडी आणलेली आहे आणि पाच क्विंटल चिवडा आहे, एक क्विंटल मुरमुरे आणलेले आहेत. एवढं हे सगळं कर्मचाऱ्याच्या मदतीनं हे झालेलं आहे.
आत्ताच आमच्या सर्व सहकाऱ्यांनी आपल्याला सांगितल्याप्रमाणे गावातील विविध घटकांनी ज्या पद्धतीने मदत केलेली आहे त्याचप्रमाणे गावातील सर्व कर्मचारी बांधवांनी सुद्धा या सप्ताहामध्ये आपलं नऊ ते दहा लाख रुपयाचा आर्थिक निधी उभारून या सप्त्यामध्ये लागणारा जो मसाला आहे त्याचबरोबर विविध आताचे नाश्त्याचे पदार्थ ते या ठिकाणी दिले दिलेले आहेत आणि सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने, परिसरातील पंचक्रोशीतील लोकांच्या सहकार्याने, भाविक भक्तांच्या सहकार्याने अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचं वितरण या ठिकाणी होत आहे. आणि पहिल्या दिवसापासून आम्हाला छोट्या मोठ्या जरी या ठिकाणी नैसर्गिक आपत्ती आल्या तरी त्यावर मात करून आजचा हा सप्ताह हा सांगतेकडे वाटचाल करत असताना अतिशय एका उंचीवर गेलेला हा कार्यक्रम आज आपल्याला पाहत आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, विदर्भापासून तर कोकणापर्यंत या ठिकाणी सर्व जनता या ठिकाणी भगवान बाबांचे भक्त जमलेले आहेत. या सर्वांची सेवा करण्याची भगवान बाबाच्या आशीर्वादामुळे या गावाला आम्हाला संधी मिळाल्याबद्दल आम्ही भगवान बाबाची या ठिकाणी त्यांनाही धन्यवाद देतो. त्याचबरोबर त्यांचे शुभ आशीर्वाद आम्हाला नक्कीच मिळतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
या सप्त्यासाठी अ, तरुण रतन
जे शिक्षक वर्ग आहेत यांनी याच्यामध्ये खूप प्रमाणे असं योगदान केलं आणि आता जो महाप्रसाद आजचा होता याच्यामध्ये त्यांनी मिठाई किंवा फरसाण या टाईपचं जे काय म्हणजे योगदान दिलं हे खरंच म्हणजे महाराष्ट्राच्या लेवलला जर तुम्ही याचा विचार केला तर दोन लाख लोकांपर्यंत ही गोष्ट पोहोच करणे ही म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आपण पुणे मुंबई या ठिकाणी मोठमोठाले कार्यक्रम पाहतो, त्यामध्ये खूप त्यांनी इव्हेंट मॅनेजमेंट म्हणजे ज्या तुम्ही इव्हेंट मॅनेजमेंटच्या कंपनी असतात त्यांना लाजवेल असा कार्यक्रम हा या छोट्याशा अशी आम्ही सर्व गावकऱ्याच्या वतीने विनंती करतो आणि सर्वांनी यासाठी सहकार्य करावं. उद्या उद्याचा हा समाप्तीचा कार्यक्रम आहे, त्याच्यामध्येही इथले तरुण जो तरुण वर्ग आला पुढं पुढं होऊन जो कार्यक्रम करत आहे त्यांनी पूर्ण म्हणजे या गावाला दोन लाख लोकांना जो गोल्ड अन्नाचा महाप्रसादाचा जो कार्यक्रम ठेवलेला आहे तो खरंच सर्वांना शोभनीय आहे. तरी याची सर्वांनी दखल घ्यावी अशी आम्ही विनंती करतो. तरी धन्यवाद, तुम्ही आम्हाला चान्स म्हणजे तुम्ही बाईट देण्यासाठी धन्यवाद.
भगवान बाबा.
मी आमच्या गावकऱ्यांचा आनंद एका वाक्यात सांगेल, हा सुख सोहळा सोहळा स्वर्गी नाही. भगवान बाबा की.
बाबा, तुमचं वय किती आहे?
अंश.
ऐंशी. तर भगवान बाबा बद्दल तुम्ही काय सांगताल?
भगवान बाबाला पाहिले, कीर्तन ऐकले, पोथी सांगितलेली काल वरांनी बी आणि जी थकले माणसं बघितले हे आम्ही सांगितलं.
भगवान बाबांनी हा सप्ताह या सप्ताह सुरू करण्याचा उद्देश भगवान बाबाचा नेमकं काय होता, आपल्याला काय सांगता येईल का?
सप्ताह चांगला झालाय. भगवान महाराजांनी हे सांगितलं आम्हाला, हे आभारी आहे.
तुम्हाला भगवान बाबा आठवतेत का?
आणि असा होतो मी आलो तेव्हा आठवतो, असा होतो आठवतो.
हा
डोंगर दऱ्यात राहणारे लोक इथं एक भगवान बाबा येऊन त्यांनी एक असं अमोल कार्य केलं की ह्या समाजाची सुधारणा केली आणि हे समाज दिशा चांगल्या याच्यावर आणला, प्रगतीपथावर.
थांबा, हा हा बोला.
आणि त्यांनी स्वतः या इथं येईल पाण्यावर बसून ज्ञानेश्वरी वाचली. ज्ञानेश्वरी वाचून लोकांना चमत्कार दाखवले. त्यावेळेस हे समाजाने त्यांना स्वीकारलं. आणि आज भगवान बाबाचा एवढा उत्सव होतोय की ही जगात कुठंच नसेल एवढा उत्सव भगवान बाबाचा होतो. आणि भगवान बाबाची कीर्ती फार अमर आणि मोठी झालेली आहे. त्याच्यामुळं भगवान बाबाला मानणारा हा भरपूर वर्ग इथे आहे आणि भगवान बाबावर अतिप्रेम करणारे आणि शास्त्रीच्या मार्गदर्शनाखाली हा चाललेला कार्यक्रम आणि महिलाचं योगदान, महिलांनी खूप मशागत करून ह्या सप्ताहासाठी भरपूर योगदान महिलांचं बी आहे. आणि बारीक मुलगा असन काही असन यांनी पात्र उचलण्यापासून तर सारे काम गावकऱ्यांनी एकदम मुलांनी सुव्यवस्थित पार पाडलेले आहेत. भगवान बाबा की जय.
हा घे.
पारगावमध्ये नव्वदवा नारळी सप्ताह चालू आहे. या सप्त्यासाठी अ, येथील भगिनी अ, रात्रंदिवस अ, काम करत आहेत. आपण आपल्यासोबत अ, काही इथली येथील म- महिला आहेत, तरी आपण विचारून घेऊ. ताई, आपण कशा पद्धतीने काम करताय?
माझं नाव शारदा गरकळ, शारदा संजय गरकळ. अं, आम्ही सकाळी चार वाजता उठतो, घरचं आवरतो, आंघोळ वगैरे करून सगळे आमच्या घरी पण बरेच पाहुणे वगैरे असतात, त्यांचं आंघोळ वगैरे करून आंघोळीची सोया सोय करून इथं पाच वाजता येतो, मंडप झाडतो, देवघर झाडतो, तिथं सडा रांगोळ करतो. नंतर मग इथं नाश्त्याची तयारीसाठी मदत करतो. ना नऊ वाजेपर्यंत दहा वाजेपर्यंत नाश्ता चालतं. नंतर अकराच्या नंतर जेवण चालतं. बाहेरचे गाव अकराशे गावावरून भाकरी, लोणचं, कांदा वगैरे सगळं काही भेटतं, येतं आमच्याकडं आणि ते आम्ही व्यवस्थित भावकीला वाढतो, भक्ताला वाढतो आणि त्यांना काही अडचण असली तर त्यांची मदत करतो आणि सेवा जेवढं आमच्या क्षणी होण्याची शक्यता आहे तेवढी आम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करतो.
आपण पाहू शकता येथील घोगस पारगावातील महिला हे शंभर टक्के त्यांचं योगदान देण्याचं काम चालू आहे. रात्रंदिवस आपल्या स्वतःची पर्वा न करता ती भाविकाची सेवा करताय. आपल्यासोबत अजून काही महिला आहेत, आपण अ, त्यांच्याकडून विचारून घेऊ. ताई, काय सांगता येईल, या सप्ताह सुरू झाला आहे त्यापासून आपण अ, कशा पद्धतीने असा नियोजन केलेलं आहे?
आमचा सप्ताह सुरू होणार सात दिवस झालेले आहेत. आम्ही सकाळी चार वाजल्यापासून उठून सगळं तयारी करतो आणि महिलाच्या कक्षामध्ये महिला वाढतात, पुरुषांच्या कक्षामध्ये पुरुष वाढतात. आम्ही थोडी सुद्धा घाण ठेवत नाहीत. जेवल्यानंतर पात्र उचलवतो, त्यांना पाणी पण देतो. पूर्ण भाविकांची पूर्ण व्यवस्थित सेवा करतो. कोणी आमच्या इथून उपाशी जात नाही याची दक्षता घेतो आणि कोणाला काही कमी पडलं तर सगळे मदत करतात. आणि आमचा भगवान बाबाचा सप्ताह आहे ना, हा एकदम आनंदात पार पडावा हीच आमची भगवान चरणी प्रार्थना आहे.